मूल तालुक्यातील प्रसिद्ध सोमनाथ धबधबा ओसंडून वाहत असल्याने दररोज पर्यटकांची गर्दी होत आहे. स्वातंत्र्यदिनी शासकीय सुट्टी असल्याने मोठी गर्दी उसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनुचित घटना घडू नये यासाठी जिल्हा प्रशासनाने पंधरा ऑगस्टला हा धबधबा पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या दिवशी कुणीही तिथे फिरायला जाऊ नये असे आवाहन तालुका प्रशासनाने केले आहे. हा परिसर नैसर्गिक सौंदर्याने नटलेला आहे. याच परिसरात प्राचीन हनुमान मंदिर व ओसंडून वाहणारा धबधबा असल्याने पर्यटक व भाविकांची दरवर्षी गर्दी होते. धबधब्याच्या बाजूला ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचे घनदाट जंगल आहे. वाघ व हिंस्र वन्य प्राण्यांचा संचार सुरू असतो. स्वातंत्र्य दिनानिमित्त शासकीय सुट्टी असल्याने युवक युवती व पर्यटक येत असतात. पर्यटकांमुळे वन्य प्राण्यांना धोका होऊ शकतो. सदर ठिकाणी अनुचित घटना घडू नये म्हणून जिल्हा प्रशासनाने पंधरा ऑगस्टला हा धबधबा पर्यटकांसाठी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या दिवशी कुणीही तिथे फिरायला जाऊ नये असे आवाहन तालुका प्रशासनाने केले आहे. तसेच सावली तालुक्यातील आसोला मेंढा तलावसुद्धा पंधरा ते सतरा ऑगस्टपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय येथील सावली तहसील प्रशासनाने घेतला आहे. या दिवशी कुणीही तिथे फिरायला जाऊ नये असे आवाहन तालुका प्रशासनाने केले आहे.